हॅलो फ्रेंड्स, आज आपण इयत्ता सहावी विषय मराठी विरूद्धार्थी शब्द अभ्यासणार आहोत. मागील व्हिडिओत आपण 1 ते 5 या पाठांवरील विरूद्धार्थी शब्द अभ्यासलेत. आज आपण त्याच्या पुढील पाठांवरील विरूद्धार्थी शब्द अभ्यासणार आहोत. तसेच हे विरूद्धार्थी शब्द सर्व इयत्तेतील विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहेत. चला तर मग विरूद्धार्थी शब्द पाहूया. कठीण, मृदू, सोपे, आनंददायी, दुःखदायी, प्रसन्न, अप्रसन्न, उदास, सुंदर, कुरूप, निर्भय, भित्रा, भय, कलंक, निष्कलंक, कोमल, कठीण, कठोर, शूर, भित्रा, पुरातन, आधुनिक, प्राचीन, अर्वाचीन, असामान्य, सामान्य, सन्मान, अपमान, दुर्लभ, सुलभ, गडद, विरळ, पराजित, अपराजित, त्याग, स्वार्थ, लोभ, माथा, पाया, विकसित, अविकसित, पोषण, कुपोषण, सुगंध, दुर्गंध, सुख, दुःख, निश्चित, अनिश्चित, समृद्धी, दैन्य, गरिबी, उत्स्फूर्त, निरुत्साही, बहरली, सुकली, बाक, बाक म्हणजे शरीरात आलेला बाक म्हणून ताठ किंवा सरळ, आकारबद्ध, आकारविहीन, तीव्र, बोथट, आतुर, शांत, अप्रतिम, साधारण किंवा सामान्य, रांगडा, कोमल, मृदू, छाटणी, पेरणी, वाढ किंवा लावणी पण येऊ शकते, भाताची लावणी केली जाते, प्रचंड, क्षुल्लक, चिमुकला, प्रतिकूल, अनुकूल, अवघड, सोपे, थंड, गरम, आधार, निराधार, घेऊन, देऊन, गाव, शहर, इथून, तिथून, जाणं, येणं, दुर्गम, सुगम, शक्य, अशक्य, अभिमान, दुराभिमान, अंतरंग, बहिरंग, आजारी, स्वस्थ, निरोगी, रडणे, हसणे, तात्काळ, विलंब, मंजूर, नामंजूर, खाली, वरती, सुरक्षित, असुरक्षित, देश, विदेश, सामर्थ्य, सामर्थ्यहीन, दिव्य, मानवी, अचूक, चूक, निर्धार, अनिश्चय, असामान्य, सामान्य, सामोरे, पाठीमागे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अशा पद्धतीने आज आपण इयत्ता सहावीतील विरूद्धार्थी शब्द अभ्यासलेले आहेत. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तीही तुम्ही अवश्य पहा, कमेंट्स करा. धन्यवाद.